तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. धाराशिव जिल्ह्यात नुकसान भरपाई देण्यास संमती. राज्य शासनाकडे अर्थसंकल्पीय अधिवेशनात मागणी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे आदेश. विमा कंपनीला विमा हप्त्यापोटी द्यायची रक्कम 506,05,86,000 इतकी होती. तांत्रिक बिघाड दुरुस्ती संदर्भात खुलासा नाही. CCI खरेदी बंद. कापसाच्या भावात शेतकऱ्यांना क्विंटल मागे 500चा फटका. बीड जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून मराठवाडा, विदर्भासह सर्वत्र सुरू असलेली CCIची कापूस खरेदी बंद. वर्षभरात 15 शेतकऱ्यांना केवळ 2 लाखांची भरपाई. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी तक्रार केल्याने वन विभागाचे आवाहन. साखर निर्यातीला येणार अच्छे दिन. राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाचा अंदाज. जगभरातून मागणी वाढणार. यंदा पाऊस समाधानकारक असल्याचा अंदाज व्यक्त. शक्तीपीठ महामार्ग होणार सुसाट. कोल्हापूर वगळता अन्य जिल्ह्यांमध्ये येत्या 15 दिवसात सुरू होणार संयुक्त मोजणी. गंगापूर धरणात 78% जलसाठा. गतवर्षीच्या तुलनेत यंदा 15% अधिक प्रमाण. शेतकऱ्यांवर सरकारमुळे कर्जाचा बोजा, बँकांकडून वसुलीचा तगादा. विधानसभा निवडणूक राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या भाजप पक्षाने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं. सातबारा कोराच करू अशी ग्वाही देखील दिली. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी आशा लागली, कारण आधी शेतमालाचे दर पडल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली. उदगीर तालुक्यात 3941 शेतकऱ्यांना प्रतीक्षात. 4471 शेतकऱ्यांना पाठवण्यात आले संदेश. 8422 शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती. किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता थेट येणार. सोमवारी शेतकऱ्यांना मिळणार 22,000 कोटी रुपये. मृगबहारातील संत्रा फळांची आवक मर्यादित. टनाला मिळतोय 40,000 रुपयांचा दर. दराबाबत शेतकरी समाधानी. फडणवीसांचे शिंदेंना धक्क्यांवर धक्के. शिंदेंनी मंजूर केलेले आणखीन एक टेंडर रद्द. फडणवीस सरकारमध्ये टेंडर वॉर. आता रेशन दुकानात मिळणार आयुष्यमान भारत कार्ड. जिल्ह्यातील 450 दुकानदारांकडे सुविधा. दुकानदारांनी घेतले प्रशिक्षण. तुरीला हमीभाव, शेतकऱ्यांची अनुत्सुकता. आतापर्यंत केवळ 1751 शेतकऱ्यांची नोंदणी. बुलढाणा जिल्ह्यात जनजागृतीचा अभाव. 5 ते 10% दरवाढीचा वीज ग्राहकांना शॉक. महावितरणाच्या दरनिश्चितीवर मंगळवारी सुनावणी. दिवसा सौर ऊर्जा वापरावी लागणार. नीरा नदीचे पात्र कोरडे ठाक. फेब्रुवारी महिन्यातच बिकट अवस्था. शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण.
वर्धा जिल्ह्यात 20.61 लाख क्विंटल कापसाची खरेदी, CCIची खरेदी झाली बंद. शेतकऱ्यांमध्ये पसरला तीव्र असंतोष, खरेदी त्वरित सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. ऊस तोडणीतील बदलामुळे पशुपालकांवर वैरण संकट, हार्वेस्टिंग मशीनमुळे चाऱ्याचा तुटवडा, हायड्रोपोनिक चारा उत्पादनाची गरज. परभणी हिंगोली जिल्ह्यात पणन महासंघ अंतर्गत 27 खरेदी केंद्र. केंद्र शासनाने जाहीर केल्यानुसार 24-25 या वर्षासाठी तुरीला प्रति क्विंटल 7,550 रुपये किमान आधारभूत किंमत जाहीर केली. केंद्र सरकारकडे अडकले 700 कोटींचे अनुदान, कृषी सचिवांकडून योजनांचा आढावा. कृषी विभागाच्या विविध योजनांमधील 700 कोटी रुपयांहून अधिक अनुदान वाटप रखडले आहेत आणि त्यामुळे केंद्राकडून थकीत अनुदान मिळवण्याचे आव्हान उभे ठाकले असून प्रधान सचिव आता प्रत्येक संचालकाकडून खर्चाचा आढावा घेत असल्याचे सूत्रांनी स्पष्ट केले. आरोप झाल्यास मंत्र्यांनी पहिल्यांदा राजीनामा द्यावा, अण्णा हजारेंचा मुंडे व कोकाटेंना अप्रत्यक्ष सल्ला. तूर खरेदीतील महत्त्वाचा प्रश्न मिटला, सरकार आता खाजगी गोदामांमध्ये तूर साठवणार. सरकारने गव्हाच्या साठ्यावर आणखी नियंत्रण आणत स्टॉक लिमिट कमी केली. वाढत्या किमती आणि साठेबाजी रोखण्यासाठी हा निर्णय घेतला असून व्यापाऱ्यांचे लक्ष आता बाजारातील पुढील घडामोडींवर आहे. जिल्हा बँकेकडून शेतकऱ्यांची कर्जासाठी हेळसांड, थकबाकीदारांची शिक्षा, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना. शक्तीपीठ ट्रस्टी 12 मार्चला विधान भवनावर मोर्चा. कोल्हापुरातील राज्यव्यापी बैठकीत निर्णय, 1 मार्चपूर्वी आमदारांची पत्रे घेणार, भूमिका कळणार. जे महायुतीचे सरपंच नाहीत त्यांना निधी नाही, आता सरपंचांची यादीच घेऊन बसणार, नितेश राणेंचा महाविकास आघाडीला इशारा. उमराणेत कांद्याच्या दरात 1000 रुपयांची घसरण, आठवडाभरात आवकेत वाढ होत असल्याचा परिणाम, 2600 रुपयांपर्यंत दर खाली आले. छावा चित्रपटात राजे शिर्के घराण्याची बदनामी, शिर्के घराण्याचे वंशज दीपक राजे शिर्के यांचा आक्षेप, चित्रपटातून दृश्य न काढल्यास आंदोलनाचा इशारा. कोकाटेंची आमदारकी कधी रद्द करणार, वडेट्टीवार यांचा विधानसभा अध्यक्षांना सवाल. कर्नाटक महाराष्ट्र वाद पेटणार, ST महामंडळाच्या बसला फासलं काळं, चालकाला मारहाण. कर्नाटक चित्रदुर्ग येथे महाराष्ट्राच्या ST बसवर हल्ला झालाय, ST बसला काळं फासण्यात आलंय. वणी विभागात शासकीय खरेदी बंद, शेतमालाचे भाव गडगडले, शेतकऱ्यांमध्ये रोष, केंद्र सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. खानदेशात केळीचे दर स्थिर, दर 1800 ते 2100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
संत्रा बागायतदारांना उपलब्ध होणार स्पेनचे वाण. नागपुरी संत्र्याच्या दर्जात सुधारणा करण्यासाठी नाशिकच्या सह्याद्री फार्मने स्पेनमधील व्हॅलेन्सिया संत्रा वाण आणि तंत्रज्ञान आणण्यासाठी पुढाकार घेतलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह 32 शेतकरी अभ्यास दौऱ्यावर असून भविष्यात उच्च प्रतीची संत्रा शेती विकसित करण्याचा प्रयत्न आहे. राज्य मंडळाच्या शाळा 1 एप्रिलपासून भरणार, शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांची माहिती. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची आंदोलक शेतकरी नेत्यांशी आज बैठक होणार. लाडक्या बहिणींमुळे लालपरी तोट्यात, एसटीला दररोज 3 कोटींचा तोटा, प्रताप सरनाईक यांची माहिती. मराठा शौर्य गाजवणाऱ्या छावाचा बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ, 8व्या दिवशी ठरला सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट. एकनाथ शिंदेंना बॉम्बने उडवण्याचा ईमेल, देऊळगाव महिगावातून दोघांना अटक, ATSसह पोलिसांची संयुक्त कारवाई. चीनने शोधला नवा कोरोना, जनावरांमधून माणसाला संसर्ग, जगात पुन्हा खळबळ. कोरोनाचं कारण बनणाऱ्या व्हायरससारखाच हा मानवी रिसेप्टरचा वापर करतो आणि त्यामुळे आता पुन्हा कोरोनासारखी स्थिती होणार का असा प्रश्न निर्माण झालाय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.